हॅलो मैत्रिणींनो, आज होतं रक्षाबंधन. तर सकाळी सकाळी डोक्यात हाच विचार होता की आता स्वीट काय बनवायचं, आज फेस्टिवल आहे आणि मला झटपट असं काय बनवायचं ह्याचाच विचार करत होते मी. तर मग आमच्या इथं रक्षाबंधनला सगळे आले होते. तर तन्मयला सख्खी बहीण नाही आहे, पण मावशी, आत्या आणि मामाची सगळ्या बहिणी एकत्र येतात आणि आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करतो. तर मग अंतराने तन्मयसाठी पण गिफ्ट आणलं होतं आणि तन्मयनी अंतराला ड्रेस दिला होता गिफ्ट. तर तन्मयनी सांगितलं होतं की मला पण गिफ्ट हवं आहे, आपण कसं बहिणीला गिफ्ट देतो तर भावाला पण द्यायला पाहिजे. हा तो म्हणत होता म्हणून त्यांनी गिफ्ट आणलं होतं. तेवढ्यात अंतराने तर ड्रेस घालून पण बघितला आणि तिला ड्रेस खूप आवडला होता आणि ती खूप म्हणजे खुश झाली होती ड्रेस बघून. त्यानंतर रोनकने रियाला बाळाचं खेळणं गिफ्ट दिलं होतं आणि त्यानंतर तन्मयचं पण राखी बांधायचा कार्यक्रम चालू झाला आणि मग त्या सगळ्या बहिणींनी तन्मयला पण राखी बांधली आणि आदवेदला राखी बांधायची वेळ आली तेव्हा अद्वैत रडायला लागला होता, कारण की त्याला राखी हा प्रकारच माहीत नाही आहे ना. जेव्हा तो 6-7 महिन्यांचा होता रक्षाबंधनला फर्स्ट, तेव्हा बांधून दिली होती राखी, पण आत्ता त्याला जास्त समजायला लागले. आता तो 1.5 वर्षांचा झाला आहे, त्यामुळे त्यांनी काय राखी बांधून दिली नाही, खालीच टाकून दिली राखी. कोणाचीच राखी त्यांनी बांधून घेतली नाही. मग आमच्या ह्यांचं रक्षाबंधन सुरू झालं. त्यानंतर त्यांच्या सगळ्या बहिणींनी त्यांना राखी बांधली. राखी बांधल्यानंतर मग कुरिअरने ज्या आल्या होत्या राख्या त्या पण मी मग तन्मयला बांधल्या. मग त्यानंतर ह्यांचं खेळणं चालू झालं. आदवेला जे गिफ्ट मिळाले होते त्यानेच तो बॅटने पप्पांना मारायला लागला, कारण की त्याला पप्पांनी कोणाला घेतलं ना की त्याला आवडत नाही, त्यामुळं तो पप्पांना मारत होता. आणि जे गिफ्ट मिळाले ते आमच्या इथे एका दिवसातच तोडमोड चालू होते. सगळी गाडी तोडून टाकली तर अद्वैतनी. आणि मग त्यानंतर काय, मग आम्ही माझ्या मम्मीच्या घरी गेले. मग तनिष्काने पण तन्मयला राखी बांधली आणि मग तिने पण तन्मय आणि अद्वैतसाठी गिफ्ट आणलं होतं. अद्वैतने इथं राखी बांधून घेतली, हां, रडत का होईना पण त्याने राखी बांधली तिथे आणि टाळ्या पण वाजवत होता. अद्वैत हा एका जागी बसतच नव्हता, तरी तन्मयने त्याला जबरदस्तीने मांडीवर बसवून ठेवलं होतं. आणि रुद्रांश तर खाली, मग रुद्रांशची वेगळीच मस्ती चालू होती घरामध्ये. आणि मग हा खूपच रडत होता राखी बांधताना. कसं बसं त्याचा मावशीने हात धरला आणि तनिष्काने राखी बांधली अद्वैतला. तिथं पण रडारड चालूच होती त्याची. पण फायनली आमची राखी बांधून झाली होती. कोणाची ना कोणाची, म्हणजे एकाची तरी राखी अद्वैतने हातामध्ये बांधली होती. आणि मग त्यानंतर तर अद्वैतला गिफ्ट दिलं आणि मग त्याचं अनबॉक्सिंग केलं दोघांनी मिळून. तर अद्वैतला गाडी दिली होती आणि तन्मयला कंपॉस दिली होती. आणि मी लवकरात लवकर होणारं स्वीट म्हणजे फ्रूटचं कस्टर्ड बनवलं होतं. ते खूप इझी आणि टेस्टी होतं. फ्रीजमध्ये काय ते करून 2-3 तास ठेवलं की खूपच मस्त टेस्टी लागतं. आणि सगळ्यांसाठी पावभाजी पण केली होती मी. तर हे फ्रूट कस्टर्ड आहे, त्याची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओत टाकणार आहे. तर तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की बघा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you so much.